तुला मागायला सांगितलं ना रे. हा? तिकडे एवढे घुसपूस ना तिकडं.
प्यार हो गया तो यार को भूल गया.
गणपती बाप्पाच्या मंदिरात असते प्रसादाला मोदकांची गोडी बाप्पा. हॅलो गाईज, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलो टिटवाल्याला रील्स काढायला आणि एका गाडीवर चार चार सीट. पोलिसांनी बघितलं आमची गांडच मारते. स्वच्छ आहे आणि काजू रील्स तर आपल्यासोबत आहेत. तर
अजून थोडाच राहिले, बघू शकता.
तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे गणपती मंदिर टिटवाला. तुम्ही बघू शकता कोणता रोड आहे. आणि आमचा ड्रायव्हर तर तुम्ही बोलूच नका, फुल हेवी आहे. ड्रायव्हरच्या मागचा सिलेंडर बघा.
लांब लांबच्या मागवले ड्रायव्हर.
उंदीर उंदीर तरी बरा दिसतो. आमच्या ड्रायव्हरच्या मागचा सिलेंडर आहे. प्यार हो गया तो यार को भूल गया.
काहीच आम्ही पोहोचलेलो.
तर मित्रांनो, आता आपण मंदिरला पोहोचलो. तर जाऊ आतमध्ये, दर्शन बिर्शन घेऊ. आता इथं दर्शन वगैरे घेतो ना, मग तुम्हाला गार्डनमधले सीन दाखवतो काय काय, रील्स फील्स काढू. चला दर्शन घेतो, भेटू नंतर. मित्रांनो, आता आपलं दर्शन झालंय. तर आपण तल्याचा व्ह्यू बघू शकता किती भारी आहे.
आम्ही पण बघतो.
आपली पोरात नेचरचा व्ह्यू.
थोडा थोडा आम्ही पण
अरे कहना क्या चाहते हो?
बघा काय ते काय मंदिर रे.
रुको रुको, ऐसे नहीं, शुरू से दिखाता हूँ.
मित्रांनो, आता आपण जाऊ गार्डन मध्ये, थोड्या रील्स वगैरे काढू, हिंडू फिरू, मजा करू.
नाही असं वातावरण.
चला मित्रांनो, आपण गार्डन मध्ये पोचलोय. बघा गार्डनचा व्ह्यू किती भारी आहे. मंदिर पण एक नंबर दिसतो. चला थोडा गार्डन फिरू, रील्स वगैरे काढू, मग जाऊ घरी. गणपती बाप्पाच्या मंदिरात असते प्रसादाला मोदकांची गोडी. बाप्पा सुखे देवाशीत आमची जोडी.
मार झूम, मार झूम, मार झूम, झूम मार मार.
हो चला, हो दादा, चला. ए, चला.
गोप्रो पाहिजे रे,
GoPro GoPro.
चला पटापट चला.
नाही जेवण नाही तर
मगाशीच आम्ही येऊन भरपूर.
ब्लॉग बनवायचं.
चार करू नाही तीन
व्हिडिओ चालू ठेव, नंतर फास्ट करू आपण.
ए, चल. अरे मागे सांगितलं ना रे. हा?
सांगतो त्याला.
तिकडे एवढे भरपूर ना तिकडं.
बस बस. आयुष्यात आम्ही सगळा गेला,
पण कधीच देवाच्या ठिकाणी कपल म्हणून पोरीला घेऊन बसलो नाही.
आपली मराठी माणसाची संस्कृती जपावं, दुसरा काय नाही. ये पुढं, ये पुढं, झुमटाक झुमटाक.
झाला फुल.
मित्रांचा आमचे व्हिडिओ वगैरे आता बनवून झाल्यात, गार्डन पण फिरून झालाय. आणि तुम्हाला जो काही प्रकार दाखवला तो असा देवा ठिकाणी तरी नका करू, एवढंच आमचं सांगणं असेल. धन्यवाद मित्रांनो, आपण आपला ब्लॉग संपूर्ण बघितला. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मंदिराच्या गार्डनमध्ये असे चाले होणार नाही.
लाईक करा,
सबस्क्राईब करा.
जास्तीत जास्त शेअर करा.
Bye bye.